करतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अदानींच्या विरोधातील मोर्चावरून उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केलेली आहे. उद्धव ठाकरेंना धारावीचा विकास नकोय, त्यांचा मोर्चा हा विकासाच्या विरोधी असल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणालेले आहेत. दरम्यान मोर्चासाठी बाहेरून माणसं आणल्याची टीका देखील एकनाथ शिंदेंनी केलेली आहे.
धारावीच्या मोर्चामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातले लोक बोलवलेत. हा धारावीचा विकास त्यांना नको आहे. विकास विरोधी लोकांनी या ठिकाणी मोर्चा काढलाय. धारावीचे कमी माणसं आहेत, सगळी माणसं बाहेरून मागवली. ते विकास विरोधी ज्या लोकांचं काम आहे हे महाराष्ट्र बघते आणि यामध्ये नक्कीच त्यांना जशास तसं उत्तर जनता देईल.
पण तुम्ही सांगा, अडीच वर्षाच्या काळामध्ये वर्षातही तुम्ही माझ्यासोबत मंत्रिमंडळात होतात, अनिल होते, तू सगळे होते, आपण कधीतरी धारावीचा गळा घोटू असा एकतरी जी आर काढला का?